रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. बरे वाईट म्हणे कोणी, सोडू नको देवध्यानी. बरे वाईट म्हणे कोणी, सोडू नको देवध्यानी. शेवटी विजय होतो खऱ्याचा हो खऱ्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. शेवटी विजय होतो खऱ्याचा हो खऱ्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. निंदा स्तुती ऐकू नको, देवकार्य सोडू नको. निंदा स्तुती ऐकू नको, देवकार्य सोडू नको. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. पुरविती ध्यास किती, सत्याला विघ्न येती. पुरविती ध्यास किती, सत्याला विघ्न येती. फडकेल झेंडा सत्याचा हो सत्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. फडकेल झेंडा सत्याचा हो सत्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद नको सोडू देवाचा हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा.
रामनाथ बोले खरा हाच बोध मनी धरा. रामनाथ बोले खरा हाच बोध मनी धरा. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा सार्थ होईल तुझ्या जन्माचा. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा हो मोक्षाचा सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा हो देवाचा सार्थ होईल तुझ्या जन्माचा. रामकृष्ण.